नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी राज्यशास्त्र विषयाच्या परीक्षेतील वेळेचं नियोजन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. यापूर्वी आपण अर्थशास्त्र विषयाच्याही संदर्भात अशाच पद्धतीचं परीक्षेतील पेपरचं वेळेचं नियोजन कसं असलं पाहिजे आणि कशा पद्धतीने नियोजन करायचं याविषयीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपण तो व्हिडिओ पाहू शकता. ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे. हे व्हिडिओ आवडले तर चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. कमी वेळेमध्ये विद्यार्थ्यांपर्यंत ह्या सगळ्या माहित्या, न्यूज जाणं गरजेचं आहे. त्याचा फायदा त्यांना बोर्ड परीक्षेमध्ये नक्की होईल. मित्रांनो, बोर्ड परीक्षेमध्ये जेव्हा आपण वेळेचं नियोजन करतो त्याच्यामुळे पेपर व्यवस्थित पूर्ण होतात, वेळेत पूर्ण होतात, प्रश्न लिहित असताना घाई होत नाही किंवा फार कमी वेळेमध्ये किंवा फार वेळ लावून आपण प्रश्न लिहिला तर अनेक प्रश्न निर्माण होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळायच्या असतील तर वेळेचं नियोजन फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अख्ख्या पेपरमध्ये जर तुमचा एखादा प्रश्न लिहायचा राहिला तर 3-4 मार्क सहज तुमचे वेळेचं नियोजन न केल्याने हातचे मार्क तुम्ही घालवत असतात. आणि असं नियोजन न केल्यामुळेच हे काही दुष्परिणाम आहेत की अक्षर चांगलं नाही येणं, पेपर पूर्ण न होणं, जिथं वेळ द्यायचा आहे तिथं न दिल्यामुळे तिथं जास्त लिखाण करत बसणं, हे सगळं घडतं आणि त्याचा इम्पॅक्ट 4-5 मार्क आपल्या हातचे जातात. वर्षभर केलेले कष्ट असतात, वर्षभर केलेली मेहनत असते, हे सगळे वाया जाते. कशामुळं? एकमेव वेळेचं नियोजन नसल्यामुळे. तर त्यासाठी मित्रांनो वेळेचं नियोजन फार महत्त्वाचं आहे. वेळेचं नियोजन करा. सगळ्या विषयाच्या संदर्भात आपण असे अपलोड करणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. फक्त माहिती तुमच्यापर्यंत घेऊन ठेवू नका, आपल्या मित्रांनाही द्या, म्हणजे त्यांनाही परीक्षांमध्ये फायदा होईल. चला पाहूयात कशा पद्धतीने नियोजन करायचे. सुरुवातीला आपण प्रश्न क्रमांक पाहणार आहोत, त्यानंतर प्रश्नांचं स्वरूप पाहूयात. प्रश्नांची संख्या विचारात घ्यावी लागेल, किती प्रश्न सोडवायचे आहेत, प्रत्येकाला किती वेळ द्यायचा तेही पाहूयात. त्यानंतर एकूण वेळ किती लागेल आणि एक एक्स्ट्राचा महत्त्वाचा कॉलम आपण देतो विद्यार्थ्यांसाठी, तो म्हणजे घड्याळी वेळ, की ज्यामध्ये प्रत्यक्षात किती वाजता कोणता पेपर सोडवायचा याचं त्या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं असतं. तर मित्रांनो पहा, राज्यशास्त्र विषयाचा पेपर आहे. प्रश्न पहिला, यामध्ये योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा असा 1 मार्काचा जो प्रश्न आहे त्यामध्ये 5 प्रश्न दिले जातात. 1 मार्काचा प्रश्न असल्याने प्रत्येक प्रश्न 1 मिनिटामध्ये सॉल्व्ह होतो. 5 मिनिटाचा वेळ तुम्हाला प्रत्येक एक एक मिनिटाचा वेळ देऊन 5 मिनिटामध्ये हा प्रश्न कंप्लीट तुमचा होणार आहे. त्यानंतर ब, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आहे. तर अशा याच्यामध्ये आपण 3 प्रश्न विचारले जात आहेत, तर मग वेळ किती लागेल? 3च मिनिटामध्ये हे सगळे प्रश्न सॉल्व्ह होतील, कारण फक्त चुकीची पाहायचे, वाचायचं, चुकीची जी मिळाली ती उचलायची आणि बरोबर करून लिहायची. 1 मिनिटामध्ये हे सगळं काम तुमचं कंप्लीट होतं. त्यानंतर गटात न बसणारे शब्द शोधायचा आहे. हाही फार सोपा प्रश्न असतो, वाचायचा आहे, गटात न बसणारा शब्द कळतो. 4 प्रश्न असतात, 4 मिनिटाचा वेळ तुम्ही देऊ शकता. समर्पक संकल्पना लिहा. प्रश्न वाचायचा, त्याच्यातून संकल्पना कळते आणि कळलेली संकल्पना लिहायची, यासाठी 1 मिनिटं लागू शकतो, म्हणून 4 मिनिटाच्या वेळेमध्ये हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होईल. त्यानंतर ई, दिलेले पर्यायापैकी योग्य पर्याय निवडा किंवा कुठलेही जे काही 1 मार्काचे प्रश्न येतील त्या प्रश्नामधले कुठलाही प्रश्न असू द्या, 4 देणार आहेत. 4 प्रश्नांसाठी 4 मिनिटाचा वेळ आपण देऊयात. अशा प्रकारे हा पूर्ण पहिला प्रश्न जो आहे तो 20 मिनिटामध्ये आपल्याला कव्हर करायचे. एकूण 20 मिनिट याच्यासाठी द्यायचे आहेत. म्हणजे 3 वाजता, आता आपल्याला माहिती आहे राज्यशास्त्राचा पेपर हा 3 ते 6 या वेळेमध्ये आहे. सो 3 वाजता हा सुरू झालेला पेपर 3 वाजून 20 मिनिटापर्यंत तुमचा पहिला प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. यानंतर नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न जर तुम्ही पाहिला तर प्रश्न दुसरा आहे. यामध्ये 2 प्रश्न असतात. अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. यामध्ये एकच संकल्पना चित्र पूर्ण करायचे राज्यशास्त्रात, तर ते सगळं आखायचं, त्याच्यामध्ये सगळी माहिती लिहायची आणि योग्य उत्तरंही लिहायची. याच्यासाठी आपण 8 मिनिटाचा वेळ दिलेला आहे, म्हणजे 8 मिनिटामध्ये हा प्रश्न तुमचा कंप्लीट होईल. त्यानंतर नकाशाचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तर लिहायची. महत्त्वाचा प्रश्न आहे, नकाशा पाहून तिथल्या तिथं उत्तरं मिळतात. 5 प्रश्न याच्यावरती आपल्याला सोडवायचे असतात. एका प्रश्नासाठी आपण 2 मिनिटं देऊया, कारण नकाशामध्ये शोधायचे आणि मग उत्तर लिहायचे. तर 2 मिनिटाचा एका प्रश्नाला वेळ दिला तर हे 5 प्रश्न सॉल्व्ह करायला आपल्याला 10 मिनिट लागतील. म्हणजे तसा विचार केला तर प्रश्न दुसरा हा एकूण 18 मिनिटामध्ये आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. सो 3 वाजून 20 मिनिटांनी हा प्रश्न आपला सुरू होणार आहे, तर तो 3 वाजून 38 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह झाला पाहिजे. 3 वाजून 38 मिनिटं घड्याळामध्ये झाले की आपण सरळ पुढच्या प्रश्नाला सुरुवात करायची. प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, चुकी बरोबर ते सकारण स्पष्ट करा. यामध्ये 7 प्रश्न असतात, 5 सोडवायचे आहेत. चुकी बरोबर ओळखायचं आणि सकारण लिहायचे. मग एका प्रश्नासाठी किती वेळ देणार आहोत आपण? 5 मिनिटाचा वेळ देऊया. ठीक आहे, 5 मिनिट एका प्रश्नासाठी, 5 सोडवायचे आहेत तर पाचा पाचा 25 मिनिटाचा वेळ तुम्हाला ह्या प्रश्नासाठी लागणार आहे. 25 मिनिटं तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे, त्यामुळे 3 वाजून 38 मिनिटांनी हा प्रश्न तुम्ही सुरू करणार आहात, तर 4 वाजून 3 मिनिटापर्यंत हा प्रश्न तुमचा सॉल्व झालेला असला पाहिजे. जर झाला नाही तर पुढचा सॉल्व करायला घ्या. पुढच्यातून जेव्हा कोणत्या एखाद्या प्रश्नातून वेळ वाचेल तर त्या वाचलेल्या वेळेतून पुन्हा हा राहिलेला अर्धा प्रश्न तुम्ही सॉल्व करू शकता. परंतु वेळ झाली आपल्या पुढच्या प्रश्नाची की सरळ पुढचा प्रश्न सुरू करायचा. प्रश्न चौथा, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. यामध्ये 5 विधानं देतात, 3 सोडवायची आहेत. मग 3साठी किती वेळ द्यावा लागेल? आपण एका प्रश्नाचा विचार करूया. एका प्रश्नाला 10 मिनिटाचा वेळ द्या. असे आपण 3 उदाहरणं सोडवणार आहोत याच्यामध्ये. तर 30 मिनिटे तुम्हाला ह्या प्रश्नासाठी द्यावे लागतील. याचा अर्थ 4 वाजून 3 मिनिटांनी सुरू झालेला हा प्रश्न 4 वाजून 33 मिनिटांनी पूर्ण झालेला असला पाहिजे. 4 वाजून 33 मिनिटं जेव्हा तुमच्या घड्याळात होतील तेव्हा तुम्ही नेक्स्ट पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. खालील विषयांवर 20 ते 30 शब्दात तुमचे मत मांडा. स्वमतावरती आधारित असलेला प्रश्न आहे. यामध्ये 5 प्रश्न देतात, सोडवायचे आपल्याला 3च आहेत. यामध्ये एका प्रश्नासाठी 10 मिनिटाचा वेळ आपण देऊयात. एक प्रश्न 10 मिनिटामध्ये सॉल्व करा, 3 प्रश्नांसाठी 30 मिनिट लागतील. याचा अर्थ 4 वाजून 33 मिनिटांनी सुरू झालेला हा प्रश्न 5 वाजून 3 मिनिटांनी पूर्ण करायचा. 5 वाजून 3 मिनिटं झाले की तुमचा प्रश्न 6वा सुरू झाला पाहिजे. खालील प्रश्नांची 80 ते 100 शब्दात उत्तर लिहायची. 4 प्रश्न देतील, सोडवायचे मात्र आपल्याला 2च आहेत. 2 प्रश्न सोडवायचे आहेत. एका प्रश्नासाठी 15 मिनिटाचा वेळ देऊयात, कारण शब्दसंख्या वाढलेले 80 ते 100 शब्दांपर्यंत गेलेले, तर 15 मिनिटाचा वेळ घ्या. 2 प्रश्न सोडवायचे आहेत, 30 मिनिटांमध्ये तुमचे हे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजेत. याचा अर्थ 5 वाजून 3 मिनिटांनी हा प्रश्न सुरू करणार आहात तुम्ही, तर 5 वाजून 33 मिनिटांपर्यंत पूर्ण करायचं. यानंतर पहा प्रश्न 7वा, खालीलपैकी एका प्रश्नाचे 150 ते 200 शब्दात उत्तर लिहा. यामध्ये 2 प्रश्न देतात, सोडवायचं आपल्याला एकच आहे, पण 150 ते 200 शब्द आहेत, त्यामुळे आपण शब्दसंख्या किंवा मर्यादा वाढलेली आहे. आधीच्या प्रश्नाला 100 होती, आता 200 झाले, त्यामुळे आपण थोडंसं जास्त वेळ देऊयात. आणि वेळ पण आपण 3 तास लिहित असणारे पेपर, हात पण दुखायला लागलेले असतील, तर मी इथं थोडंसं 2 मिनटं एक्स्ट्रा दिलेत या प्रश्नाला, 32 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. त्यामुळं 32 मिनिट हा पूर्ण वेळ तुम्हाला ह्या प्रश्नासाठी द्यायचा आहे, कारण एकच प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. मग हा प्रश्न आपण 5 वाजून 33 मिनिटांनी सुरू करायचा आहे, तर तो 6 वाजून 5 मिनिटापर्यंत. आता काही विद्यार्थी विचारतील, सर 6 वाजून गेले, 5 मिनिटं एक्स्ट्रा झाले, तुमचं कसं वेळेचं नियोजन झालं? मित्रांनो, यावर्षी प्रत्येक पेपरला पेपर संपल्यावरती 10 मिनिट एक्स्ट्राचे वाढवून मिळणार आहेत. त्याचं पत्रही आपण अपलोड केलेलं होतं, त्याचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे. त्यामुळं जे 6 वाजून 10 मिनिटांनी पेपर संपणार आहे त्याच्या आधीच आपला 5 मिनिट पेपर संपतो आहे. म्हणजे 100 एकूण मिनिटांचा जर विचार केला तर 180 मार्काच्या पेपरमध्ये 185 मिनिटाचा वेळ आपण वापरला आणि अजूनही आपल्याकडे 5 मिनिट शिल्लक आहे. तर ह्या शिल्लक राहिलेल्या वेळेत अपूर्ण राहिलेले प्रश्न तुम्ही पूर्ण करू शकता, रेषा मारू शकतायत, व्यवस्थित पेपरला अंडरलाईन करू शकता, कुठं कुठं काय कशा पद्धतीने करायचे, बारकोड चिटकवणे, बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या 5 मिनिटामध्ये तुम्हाला कंप्लीट करून तुमचा पेपर सबमिट करायचा. तर अशा प्रकारे मित्रांनो वेळेचं व्यवस्थापन तुमच्या विषयाचं करावं लागेल आणि वेळेचं व्यवस्थापन जर केलं तर नक्की तुम्हाला वेळेवरती प्रश्न पूर्ण झालेले पाहायला मिळते. चला तर मित्रांनो मग राज्यशास्त्र विषयाच्या संदर्भातलं वेळेचं नियोजन तुम्हाला समजलं असेल असं गृहीत धरूयात आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर विषयांच्या संदर्भातल्या वेळेच्या. तोपर्यंत नमस्कार.